शाईन इलेक्ट्रॉनिक कोटिंग कंपनीच्या अधिकारी पदावर काम करत असताना ती मयूर रबाजी मेढे लॅब टेक्निशियन म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. गैरसमजुतीतून त्यांच्यामध्ये एक जो आकस निर्माण झाला, मनामध्ये जे काही एकमेकांचा द्वेष झाला, तो द्वेष आणि आकस आज या ठिकाणी आरपीआयचे पुणे जिल्ह्याचे खेड तालुक्याचे अध्यक्ष माननीय
आकाश डोळस.
आकाशजी डोळस यांनी या ठिकाणी येऊन पूर्ण वेळ आपला जवळजवळ 4 ते 5 तास या ठिकाणी थांबून आपसामध्ये चर्चा करून एकमेकाचं मनोमिलन केलेलं आहे. एकमेकाच्या मनातल्या ज्या अडी आहेत, द्वेष आहे, जो आकस आहे, तो या ठिकाणी मिटलेला आहे. आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मयूरची या ठिकाणी सर माफी मागितली आहे आणि माफी मागून त्याच्याही मनाचं समाधान झाले. त्याच्याही मनातल्या ज्या किंतु कल्पना, द्वेष होता, आकस होता, तो कंपनीच्या बाबतीत त्या ठिकाणी निघून गेलेला आहे आणि साहेबांच्याही मनातलं या ठिकाणी हे केलेलं आहे. म्हणून मी आरपीआयचे अध्यक्ष आकाशजी डोळस यांनाही धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं त्यांनी समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा द्वेष किंवा काही घटना होऊ नये किंवा त्याचा एक प्रकारे संदेश जाऊ नये म्हणून या ठिकाणी कोळी माणसाला एकत्र करून.